हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा आता काय सांगू तुम्हाला, सकाळपासून एवढे काम आहेत ना, काम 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 झालेलं आहे. आणि ब्लॉग पण स्टार्ट करायला उशीर झाला, घरामध्ये एवढं काम आहे ना, तर हाऊस वाईफ वाईफ म्हणल्यावर खूप काम असतं काय ना. तर मग आता थोडंसं रेस्ट करावं म्हटलं. तर मग माझे पप्पा आलेत, पप्पा माझे जाणार आहेत गावी, की तुळजापूरची जत्रा असते ना आपली कुलस्वामिनीची, आपल्या महाराष्ट्राची शान, तर तिकडे जाणार आहेत. आणि मग तिकडे जत्रा पण आहे आणि आमच्या गावी पण जाणार आहे. आम्ही पण जाणार आहे थोड्या दिवसांनी, चार पाच दिवसांनी जाणार आहे. की आमचा कार्यक्रम आहे जागरण गोंधळ, तर मग तिकडे जायला लागतं ना. मग तिकडे तुळजापूरला वगैरे करून येरमाळा करून पप्पा गावी जातील, मग आम्ही तोपर्यंत पाच सहा दिवसांनी आम्ही जाऊ गावी. तर तुम्हाला दाखवते, पप्पांनी एवढा पसारा आणलाय ना, तुम्हाला काय सांगू, एवढं धुवायला लागेल ना मला आता, एवढं घेऊन मला जायचंय गावी. <laughs> म्हणजे मी लय आता मला काही एवढं टेन्शन आलं ना, मी एवढं घेऊन कशी जाऊ. आणि मिस्टर पण नाहीत सोबत, मी आणि माझी बहीणच जाणार आहे. आणि पसारा तर एवढा सारा आहे आणि प्लस त्यात माझं सामान तुम्हाला दाखवते काय किती पसारा पडलाय माझ्या घरात. तिकडे तर किचनकडे तर बघूच नका, एवढं घाण आहे. हे बघा इकडं कपडे धुवायला घेऊन चालले होते, तेवढ्यात माझे पप्पा आले. आणि बघा हे बघा किती पसारा घेऊन आले. पहिलं खायचं दाखवते, तर बाप बाप असतो आहे ना आपला, <laughs> पहिलं खायला आणतात एवढं सारं. माझ्याकडे एवढे सारे ॲपल पडलेत ऑलरेडी, मला ॲपल लागतात ना, मग मिस्टर घेऊन येतात तरी पण आणतात पप्पा. इकडे आहे टरबूज, कलिंगड, वॉटरमेलन. तर हे बघा हे पायपुसणी आहे. तर बाप बाप असतो मुलीच्या संसाराचं, बापाला पण खूप काळजी असते आहे ना, तो बाप बाप रहताय. आणि हे बघा इकडे पोते, हे बघा आई ग कधी करू मी एवढा. हे बघा माझं पसारा किती स्वच्छ दिसतोय, आवरलं मी हे सगळं. आणि हे बघा इकडे असा पसारा आणले आणि हा वाला सगळा पसारा मला धुवायचा आहे आणि गावाला घेऊन जायचा आहे, तर मी कधी धुवा असं झालंय. हे बघा पप्पा आमची गाडीवर घेऊन झोपतात ना, हे हे वाले, परत हे ह्याच्यामध्ये असे ब्लँकेट आहेत आणि त्या पोत्यामध्ये पण आहेत, तिकडे त्या बॅगेतले पण कपडे धुवायचेत. आई शपथ, कपडे धुवू शकते मी बापाचे. आणि हे बघा ह्याच्यामध्ये पप्पा ड्रायव्हर लोक नाही का जेवण बनवून खातात. तर भांडे तर तुम्हाला दाखवते, हे बघा असले चिकट आहेत ना, तर जास्त आमच्या गावी भांडे नाही आहेत ना, मग आम्ही गेलो की बनवून खायला म्हणून. तर हे बघा अशी भांडे झाले ह्याच्यामध्ये.
तर हे वालं सगळं मला आता धुवायचं आहे बघा. तर मला असं झालं मी आता कधी धुवू हे सगळं. तर चला जेव्हा मूड आला तेव्हा धुवू, पण पहिलं हे पसारा माझ्या डोळ्यामध्ये खूप सळतोय हे बघा. आणि माझ्या किचनचं जर हाल बघताल ना, मी स्वयंपाक केले ना अशीच सोडून दिले. मग पप्पांचं आवरलं, त्यांना आंघोळ वगैरे केली. बघा एवढा इकडे तर भांडे पडले, तुम्हाला काय सांगू, तर तेवढं नाही दाखवत. तर मी जेवायला काय बनवलं होतं पप्पांसाठी बघा, इकडे भाकरी वगैरे आहेत, पण पप्पा जेवलेच नाही, झोपले जाऊन. इकडे गवारची भाजी, इकडे आहे वरण आणि खाली असेल भात. तर एवढं आता चहा पिले आणि जाऊन झोपलेत पप्पा. तर बघा मी आता जाते खाली, कारण की माझा हा डोळा पसारा एवढा धुव पसारा म्हणजे बाहेर म्हणजे कपडे धुवायला जाते, पहिलं कपडे धुते. हे सगळं पसारा आहे ना, उद्या परवा आहेत माझ्याकडे चार पाच दिवस, त्याच्यामध्ये हे सगळं धुवून टाकन. आणि लय अवघड आहे, मला खूप टेन्शन आलं एवढं भांडे घासायचं. तर बापासाठी एवढं नाही करू शकत का, तर ठीक आहे, तर मी घासू शकते. तर चला पहिले मी कपडे धुवून घेते आणि मग नंतर भांडे वगैरे घासते. तर चला जाऊया खाली, पोरं काय करतात हॉलमध्ये बघूया चला. तर हे बघा इकडे कसं एक मोबाईल बघतंय, एक टी व्ही बघतंय, एक तिकडे काय काय घासायला काय माहिती, पाण्यामध्ये खेळते. इकडे कॅरम खेळले वाटतं. काय करतीये आ? ते बघा तिची पर्स धुती, तिला पण गावाला खूप जाऊशी वाटते. आणि इकडे बघा कसं एक मोबाईल आणि एक काय बघायला बघूया टी व्हीवर. आमचे दीर झोपले तिकडे, काय बघतायत, गाणे बघतायत, गाणे बघा. तर हे बघा हे काय करायला इकडे, पाणी आलं. तर हे बघा हे इकडे काम, तिची पर्स आणि तिचे शूज धुते वाटतं. शूज नाही धुवत, पर्सलाच एवढं सारं पाणी साबण वे वेस्ट करते बाळा. ते बाबाची चप्पल साईडला ठेव. तर बघा इकडे पप्पाची मी बॅग धुवून टाकली पहिलंच, त्यांना गावाला जायचंय ना म्हणून. आणि ही माझ्या पप्पांची गाडी. तर ती कुठती बाळा, ती बसलेली ग, तिला थंड गरम होते. तर चला मी कपडे घेऊन येते खाली. माझं आज काही कामच संपत नाही आहेत, काय सांगू. तर पप्पा चालले नाही का तिकडे देवाला, तर मग म्हटलं भाकरी करून द्याव्या. तर मग कपडे धुवून आले आणि बघा लगेच इकडं भाकरी केल्यात, पेपरवर टाकलं थोडंसं अडकायला. आणि इकडे बघा शेंगदाण्याची चटणी केली. म्हणजे सुकं सुकं आहे ना, दोन दिवस राहील ना त्यांच्यासोबत. मग मला असं इच्छाच नाही झाली, पप्पा म्हणले नको राहू ते गरमीचं, पण मी माझंच मन नाही होत होतं म्हणून मग बघा तीनच बनवल्यात, अर्धी आहे, एवढ्या देते आहे ना, उद्यापर्यंत खातील माझे पप्पा. तर चला आता त्यांची बॅग धर भरायची, मी बॅग घेऊन येते. तर चला जाते बॅग घ्यायला. तर बघा आले आता माझ्या मैत्रिणीच्या स्लॅबवर, कारण आई शपथ की मी माझ्या पप्पाचं ब्लँकेट आहे ना इकडं धुवून टाकलेलं, इकडं ऊन आहे ना, तर लगेच सुकलं माहिती आहे का. हे बघा सुकलं. पप्पा असंच ते बोलत होते, पण माझं मन देवाला चालेल तर स्वच्छ स्वच्छ राहायला पाहिजे ना. तर हे बघा सुकलं.
मम्मी, माझं नख.
हे बघा हे माझं लेकरू सोबत का मी भाकरी करत होते, पीठ घेऊन बघा कसं नको बनवले. काय पण करते. चला चला पाय भाजतायचं. बघा सुकलंय. पाय आमचं टॅरस आहे ना, तिसऱ्या मजल्यावर जायला लागतं, खूप पाय दुखते. ह्यांचं फर्स्ट फ्लोअरला आहे ना, आणि माझं घर बघा तिथे. तिच्या आता सुकवलंय ना, तिसऱ्या तिसऱ्या फ्लोअरला जायला लागतं.
चौथ्या.
तर एवढे पाय दुखतात ना वर जायला. आमची तीन मजली आहे ना, माझ्या मैत्रिणीचं खालीच आहे, मग मी तिथं जास्त कपडे सुकवते. तर चला जाते खाली, कसं वाटते हे बघा. तर बॅग वगैरे घेऊन जाते, पप्पांना भरायला लावते आता माझी. आणि बघा खरंच मुली पाहिजे. आज मला जरा कामाचा लोट पडलाय ना खूप, तर माझी पोरगी मोठी भांडे घासतीये, तर तुम्हाला लपून दाखवते. खरंच मुली पाहिजे बघा. ह्यांनी पण आज खूप मदत केली माझी. तर ती बघा तुम्हाला दाखवते. चला बघा एवढा लोड पडलाय तर म्हटली मम्मा मी घासते. तर खरंच मुली पाहिजे बरं का. बघा मन लावून टी व्ही बघत बघत चालले, पण घासायले फस तिला जमत नाही तरी घासतीये बघा. तर घासू देते मी. तर चला मी पप्पाचे कपडे घेऊन जाते. खरंच मुली पाहिजे बरं का. कशी बॅग भरतायत बघा. हे घ्या पप्पा, हे पण. उद्या सकाळी होईल ना दर्शन, का उद्या दुपारीच होईल आहे ना पप्पा?
हम्म.
दुपारी.
ह्या टायमाला गर्दी नसेल तर ह्या टायमाला करा तेव्हा लवकर येईल.
आणि मग दर्शन झाल्यावर ह्याला जाणार का लगेच येरमाळ्याला?
हम्म. हम्म.
आणि मग गावाला कधी? परवा
परवा दिवशी परवा दिवशी पुन्हा आहे ना तिकडे येत राहते.
पुनवला का? आ
परवा दिवशी पुन्हा आहे, तिकडे येता येत राहते.
हां हां. भाकरी बांधू लगेच निघता लगेच?
हम्म? हम्म.
बर बर. गेले बघा पप्पा. एक पप्पा गेले वगैरे, थोडंसं फ्रेश झाले बघा. चेहरा धुतला तर थोडा फ्रेश वाटतंय. मेकअप केल्यावर किती छान दिसणार ना, पण मला मेकअप नाही आवडत. तर हे बघा धुतला मी चेहरा आणि बसले. तर तुम्हाला एक माझी लहानपणीची गोष्ट शेअर करायची. तर मी आहे ना, आमचे पप्पा ड्रायव्हर होतो ना, आम्ही गावी राहायचो ना, तर मग मी पी गल्ला जमा करायची, पिगी बँक नाही का. तर माझे पप्पा नाही का मला एवढे सारे पैसे घेऊन यायचे ना, ड्रायव्हर असायचे ना, सुट्टे पैसे काय मी त्यांच्याकडे येतात, ते मग ठेवायचे जमा करून करून ते मला आणून द्यायचे गावी. आम्ही गावी असायचो, पप्पा पुण्यावर, पुणे, मुंबई, हैदराबाद कुठं पण ड्रायव्हर लोक चेन्नईला जास्त असायचे त्यावेळेस आम्ही लहान असताना. आता फक्त पुणे मुंबई करतात.
तर मग तेव्हा आहे ना मला गावी आले ना एवढे सुट्टे पैसे आणून द्यायचे. तर ती जागा आता माझ्या मुलीने घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवते थांबा. पप्पांना समजलं ना की माझी मुलगी पण नाही का असं पिगी बँक जमा करते, तर तिला तिच्या पप्पांनी तीनशे रुपयाची पिगी बँक आणली, तिने फाडून टाकली. म्हणून आम्ही आता तिला बघा अशी दहावालीच आणून देतो. बिग बाजारमधली पिगी बँक कितीचा होता बाळा, कितीचा होता सांग?
काय माहित. दहा हजार.
तर बघा आता आम्ही हिला आता हे बघा हिच्या एवढीच्यामध्ये पण आहेत भरपूर. तर माझ्या पप्पांनी हे बघा एवढे छोट्यापणी माझ्याकडे हे बघा एवढे पैसे असायचे, पण मी कधी घमंड नाही केला. असे सुट्टे माझ्याकडे एक एक रुपयाचे असायचे माहिती का. तर बघा हे बघा माझ्या पप्पांनी माझ्या मुलीला दिली. आता माझी जागा गेली, ती जागा माझ्या मुलीने घेतली. तर मला खूप दुःख होत आहे बरं का. ए थांब ना, शॉर्ट बनवायचंय मला,
वाटले.
चुप. तर हे बघा मला शॉर्ट बनवायचंय. तर बघा हे असे एवढे सारे आहेत, किती आहेत?
दोनशे.
दोनशे आहेत वाटतं, तिने मोजलेत. तर चला तिला पिगी बँकमध्ये टाकू द्या. आले खाली, माझी मुलगी बसली आता तिच्या पिगी बँकमध्ये पैसे टाकत. तर बघा मी म्हटलं आता वरती आलं आले, हे वालं सुकवायचं होतं, ते वालं सुकवलं होतं, हे वालं नीट करायचं होतं. मग आता आले बघा मुलींना घेऊन माझ्या. आणि हे बघा कसं राहते मम्मीला सोडून छोटं पिल्लू. <laughs> मम्मी छोट्या पिल्ल्याची मम्मी गावाला गेली हो. तर नाही का लाडाचं झाले आता माझ्या, तर माझ्या मागच फिरतंय छोट्या बाळासारखं. ए छोटं बाळ इथं बघ. तर आले बघा आता बसले, वरीच बसले. आणि माझ्या बाळाचे बघा हे नेल पेंट बघा, ते पीठ लावले गव्हाचं आणि त्याला नेल पेंट लावली. तर कसं दिसतेस नक्की सांग. कधीच म्हणायला लागले मम्मी हे पण बनव हे पण बनव. तर हे कसं वाटते माझ्या बाळा नक्की कमेंटमध्ये सांगा.
असली वाटते.
<laughs> असली वाटते का ते पण सांगा म्हणे. तर चला आता मी काय करणार, मस्त आता इकडे सॉन्ग ऐकणार. काही नको हे असं चांगलं नाही <laughs> हो तिकडं. अरे बघा तिला माहिती नाही का ती मातीचा वास आला ना मला आवडतो, तर म्हणते दीदी खा झाडाची माती आणून देते मला. तर नको बाबा मला अशी नाही आवडत, ती दुसरी वाली आवडते. तर चला आजचा ब्लॉग आता मस्त इकडे बसणार आम्ही पोरांना घेऊन, पोरी खेळतील इकडे, मी बसते आता माझी गाणी ऐकत.
ही खातीये.
तर समू नो. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप थकलेली आहे आज, खूप काम झाले. आणि बघा मी माझा चेहरा किती क्लीन आहे, मी मेकअप वगैरे नाही करत, तर कसलं भारी दिसते. फक्त मी नाही का तोंड धुतले मस्त. तर <laughs> मेरी खूबसूरती का राज मेरी ॲपल आहे, रोज ॲपल खायचं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक. तर चला बाय.